माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. रामजागर रामाचे गाणे. भजन करा रे आज श्रीरामाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करा रे आज श्रीरामाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. लाखो योनी भटकोणी नरदेह मिळाला तुझला. लाखो योनी भटकोणी नरदेह मिळाला तुझला. या जगात येऊनी वेड्या विषयात कसा तू फसला. या जगात येऊनी वेड्या विषयात कसा तू फसला. त्याग कर तू विषयाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. त्याग कर तू विषयाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन कर रे आज श्रीरामाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करा रे आज श्रीरामाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. हे घरदार नाती गोती नाही कामा कोणी येणार. हे घरदार नाती गोती नाही कोणी कामा येणार. दे सोडून माया सारी तू भजन कर रामाचे. दे सोडून माया सारी भजन कर तू रामाचे. करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करा रे आज श्रीरामाचे. भजन करा रे आज श्रीरामाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. दे सोडून तुझ माझ मन रंग लागू दे एकदा. दे सोडून तुझ माझ रंग लागू दे एकदा. नाम देती कोणी द्यावे जेव्हा देव पडेल तुला विपदा. नाम कोणी द्यावे घ्यावे जेव्हा पडेल तुझा विपदा. सारे या जगात आहे स्वार्थाचे, सारे या जगात आहे स्वार्थाचे. करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करा रे आज रामरायाचे, करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. करुणी घे कल्याण आपुल्या जन्माचे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.